Hi friends, good morning, शुभ सकाळ. तर उठलात का तुम्ही? तर चला, काय म्हणता, आजचा दिवस उगवला आहे, तर आता आजचा दिवस आनंदित जाओ, खुश जाओ. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर आपण बनवणार आहोत कुरडईची भाजी, कुर्डईच्या तारांची भाजी. म्हणजे कुरडई आपण याच्यात चुरून घेतलेली आहे आणि मग ती पाण्यात भिजून 10-15 मिनटं झालेली आहेत. तर आता ही उन्हाळ्यात बनवतो ना ते कुरडई बरं का. तर चला, कांदे कट करून घेतलेला आहे, कढीपत्ता, लसूण आणि कोथिंबीर. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. तोपर्यंत तुम्ही हलू नका कुठं, बघा बरं का, पूर्ण व्हिडिओ बघा. कुरडईची भाजी कुणाकुणाला आवडते? कुरडईची भाजी सहसा भरपूर जणांनाच आवडते, पण कुणी कुणी केलेलीच नसेल तर बघू शकता. तर आपण आता तेल टाकून घेऊया. चला, आपण तेल टाकलेलं आहे. चला, आता त्यात आपण जिरं टाकून घेऊया. मी जिरे घेतलेले आहे बरं का, हे बघा, जिरं टाकून घेऊया. मोहरी, मस्त लसूण, कढीपत्ता, कांदा, झटपट होणारी भाजी आणि मस्त लागणारी, चवीला छान लागते बरं का ती भाजी. कुरडईची भाजी कोणी कोणी केलेली आहे? कोण बनवतंय कुरडईची भाजी? तुमच्यापैकी पण भरपूर जणांनी बनवली असेल, बाकीच्यांनी बनवलेली नसेल तर बघू शकता. बघून आणि बनवून पण बघा बरं का, कशी झाली मला नक्की कमेंट करून सांगत जावा.
चला, आज तुळजाभवानी मातेचा वार आहे, म्हणजे देवीचा वार आहे, सगळ्याच देवींचा वार आहे. तर तुमची कुलस्वामिनी कोणती आहे? आमची तुळजाभवानी आहे. तुम्ही पण सांगा तुमच्या कुलदेवतेचं नाव कोणते, कोणती कुलदेवता आहे तुमची पण. तर कुलदेवतेने सदैव आपल्या पाठीशी उभं राहावं आणि राहतेच आहे बिचारी कुलस्वामिनी. आणि तिचे आशीर्वाद सगळ्यांनाच असावे, सगळ्यांवरच असावे. तर हेच मागणं आहे आजचं कुलस्वामिनीजवळ की सगळ्यांना सुखी ठेव, सगळ्यांना आनंदित ठेव, सगळ्यांची इच्छा पूर्ण कर, सगळ्या मनोकामना पूर्ण कर. तर बघा, बोलत बोलत आपली रेसिपी आता कांदे ब्राऊन होईपर्यंत आपण कुलस्वामिनीचं सांगितलं. बोलत बोलत स्वयंपाक केला की कळत नाही वेळ कुठं निघून जातो म्हणून. आणि सोपी असते बरं का ही भाजी बनवायला पण आणि खायला पण खूप टेस्टी लागते. बघा, आता याला छान भिजून घेतले. गव्हाची कुरडई असते बरं का, गव्हाच्या कुरडईची भाजी बनवतोय आपण. आणि टिफिनसाठी द्यायला खूप सोपी असते ही भाजी. पटकन घाई गडबड असली की पटकन भिजत टाकायचे. कुरडई कुरडई भिजत घातली की लगेच कांदे कट करून घ्यायची. कांदे कट करेपर्यंत लगेच भिजते कुरडई, लगेच तयार होते भाजी. प्लीज Kitchen Queen Bhavna या चॅनलला पण सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की कमेंट्स करा. तर बघा, आपले कांदे ब्राऊन झालेले आहेत. आपण मस्त आता कुरडई टाकून घेऊ.